जातीच्या आधारावरील वाद हे कधी होऊ नये. तक्रार पोलीस स्थानकात देण्यासाठी आलेलो आहोत. पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. श्री Raj Thackeray, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचं काय पद आहे मला माहिती नाही, कारण त्या निवडणूक आयोगाच्या निमित्तानं सांगायचं तर अध्यक्ष असते, पण ते काय प्रमुख प्रमुख काय असतात ते तुम्ही तपासून घ्या. त्यांनी FIR झाला पाहिजे. नुसता Raj Thackeray का FIR असा प्रश्न जर कोणी उपस्थित करत असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने शहानी विरुद्ध सरकार ह्या केसमध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. जेवढा जो कोणी जाऊन दंगल किंवा म्हणजे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतो, तेवढाच त्याला इन्स्टिगेट करणारा सुद्धा कारणीभूत असतो, तेवढाच गुन्हेगार असतो. म्हणून Raj Thackeray वर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर Raj Thackeray ला विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांचं मनोबल खचवणे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर पालकांमधली भीती थांबवण्यासाठी, त्याचबरोबर पुस्तक विक्रेत्यांना एक त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, अरे आजूबाजूला दारूची दुकानं आहेत, ती बंद करण्यासाठी निवेदन द्या ना, तेव्हा तुमचे चेहरे आणि तुमचे मर्दानगी कुठे जाते? पुस्तकालयाला म्हणता हिंदीचं पुस्तक कसं देईल? अरे अनेक पुस्तकं द्यायला सांगा. ही ज्ञानार्जनाची नगरी आहे मुंबई. ते न करता तुम्ही धमक्या देताय. त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता Raj Thackeray ला कायदा संमत असेल तर अटक झाली पाहिजे, त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना प्रतिबंध केला.